मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी गेलेल्या मराठा सैनिकाचे रांजणगाव नगरीत स्वागत. संघर्ष एकता मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्याकरिता आपले पूर्ण व्यवसाय बंद करून मुंबईसाठी रवाना झालेल्या सर्व मराठा बांधवांची रांजणगाव कमळापूर नगरीमध्ये स्वागत समारोहाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यावेळी ढोलताशाच्या गजरात संघर्ष योद्धा यांना साथ देण्यासाठी गेलेल्या संपूर्ण मराठा बांधवांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व आनंद उत्सवात मराठा नागरिक सहभागी झाले होते व सर्व परिसरातील नागरिकांनी, सर्व धर्माच्या लोकांनी त्यांचे स्वागत केले. सिटी इंडिया न्यूजकरिता राजेश केंदळे, कमळापूर, वाळुंज.
गुच्छ द्या, गुच्छ.
गुच्छ द्या, गुच्छ द्या.
कार्यक्रम ठेवला काकडे पाटलांनी, तो खरंच कौतुकास्पद आहे. या लढणाऱ्या मावळ्यांना आणखी हुरूप येईल आणि आणखी जोमाने लढतील. मित्रांनो, हा जो लढा आहे, आपण आरक्षण शंभर टक्के जिंकलेलं आहे. आपल्याला आरक्षण ओबीसी मधून भेटलं. या लढ्याला ओबीसी समाज सुद्धा आपल्याला पाठिंबा दिला. ओबीसी समाजानं फक्त यांचे काही दोन चार जे नेते आहेत, या नेत्यांचा विरोध होता. ओबीसी समाजाचा विरोध आपल्याला आताही अजिबात नाही. आताही सगळे आपले ते चांगलेच मित्र आहेत. तर आरक्षण भेटल्यानंतर आपला लढा इथंच संपला नाही, आता आणखी आपली जबाबदारी वाढलेली. कुणबी प्रमाणपत्र कसं काढायचं, कसा जी आर आहे समजून घ्यायचं आणि हे करत असताना आपण सगळ्यांनी एकजुटीची खूप आवश्यकता आहे. एकजुटीमुळे काय होतंय हे आपण आणि जरांगे पाटलानं सगळ्या जगाला दाखवून दिलं. मराठ हा जो आरक्षणाचा लढ्याचा विजय आहे हा मराठ्यांच्या एकजुटीचा आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या संघर्षाचा शंभर टक्के विजय आहे. जर आपण एकत्र आलो नसतो, आपली एकी झाली नसती तर हा विजय आपल्याला भेटलाच नसता. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळ्यांनी या लढ्यात मराठा बांधवांनी सहभाग घेतला. कोणी मुंबईला गेलं, कोणी घरून भाकरी पाठवल्या, कोणी सोशल मीडिया सपोर्ट केला. या सगळ्यांचं श्रेय या आपल्या एकीला आहे आणि ही एकी अशी कायम राहू द्या. कुठलाही प्रसंग असो, काही असो, एम I D C आपण सगळे नवनवीन आहेत, प्रत्येक गावचे आहेत, कुणाला काही प्रसंग येऊ द्या, आपण त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचं. त्यांना एकटं कधीच पडू द्यायचं नाही आणि आज दाखवून द्यायचं जगाला की ही मराठा समाजाची एकी आता भक्कम आहे आणि ही कधीही तुटणार नाही. फेविकॉलच्या जोडपेक्षा सुद्धा ही घट्ट एकी आहे. त्यामुळं आपण आता आमचा ग्रुप ग्रुपनं सगळ्यांनी ठरवून.
ठीक आहे, ओके. छत्रपती शिवाजी महाराज की.
एक मराठा, एक मराठा. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाचा. छत्रपती शिवाजी महाराज तुमचे आमचे नाते काय, रक्ता रक्तात भिनले काय?
व्हिडिओ फोटो काढा, फोटो काढा, तुम्ही फोटो काढा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जरांगे पाटील अंगार है, जरांगे पाटील अंगार है.
बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है.
घेतलं रे घेतलं, घेतलं रे घेतलं, ओबीसीतूनच घेतलं. एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं?
जय शिवराय.
जय शिवराय.